खदान बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आपला आदिवासी समाज असल्यामुळे ते घर काय एकदाच बांधतो तो. म्हणून आम्ही आता नगरपंचायतला एक अर्ज दिलाय, तहसीलदारांना दिलाय.
नगरपंचायत हद्दीत येतं का?
हो, नगरपंचायत हद्दीमध्ये. एक तुमच्या माहितीसाठी तुम्हाला एक प्रत आहे, प्रांतांकडे पण जातोय आम्ही. तुम्हाला एक लहान लहान पोरं असतात.
दुपारचे पण होतात, संध्याकाळचे पण होतात.
दिवसाला चार पाच वेळा ब्लास्ट असतात त्यांचा.
ब्लास्ट होतात ना?
किती वेळेस माणूस घरातच राहील?
ठीक आहे, आता महत्वाचं लक्षात घ्या, खदान बंद करणं हे पोलिसांच्या हातात नसतं. खदानीवर कारवाई करणं हे सुद्धा पोलिसांच्या हातात नसतं. आता तुम्ही आला, मी ऐकून घेतलं तुमचं माहिती.
नाही साहेब, हे तुम्हाला माहिती आहे,
परंतु हे सगळं जे परवानगी द्यायचं काम आहे ते तहसीलदार ऑफिस आणि
प्रकाश भगवान भांबरे, राहणार कवटेपाडा येथील मी रहिवासी असून आता तिथं खदान, घराला लागून खदान आहे. त्यांना आम्ही 100 वेळा जाऊन सांगितलं की बाबा, आम्ही तुम्हाला त्रास देत नाही, तर तुमचा आम्हाला काय त्रास पाहिजे? तुम्ही ब्लास्टिंग करता तर तुमच्या दगडे आमच्या परिसरात येऊन पडतात. लहान लहान पोरं, वृद्ध, काय पशु, म्हणजे जनावरं बिनावरं ते चरायला बिरायला येतात, त्यांना रस्त्याला माणसं येतात, त्यांच्यावर एखादा दगड पडला तर ते बोलतो कंपनी भरून दे, असे ते बोलायचे उलट सुलट. नंतर ते बोलले, त्यांना बोललो का हे तुम्ही बंद करा, तर तुम्ही काही करा, म्हणजे आमचा तुम्ही काहीच वाकडा करू शकणार नाही. तुम्ही तहसीलदारला जा, पोलीस स्टेशनला जा, नगरपंचायतला जा, कलेक्टर ऑफिसला जा, हे आमचे सगळे बांधील आहे, असे बोलतात ते उलटसुलट. तर ते दगड त्यांचं ब्लास्टिंग झाल्यानंतर ते एक आवाज वरडतात ते ब्लास्ट, तोंडातला शब्द संपत पण नाही तर तो ब्लास्ट होतो. तो ब्लास्ट होत नाही होत, तो 5 मिनिटावर डबल दुसरून ब्लास्ट होतो. तर त्यांच्या दगडी ह्या थेट घराच्या आसपास येऊन पडायला लागल्या, म्हणजे अंगणात येऊन पडायला लागलं. पोरं लहान लहान रस्त्यावर फिरतात, खेळतात, या पोरांना कुठं समजते? त्यांना आम्ही 10 वेळा सांगितलं का तुमची माणसं इकडं येऊन घरांना सांगा, तर ते येत नाही, काय नाही. ते भोंगा वाजवतात ॲम्ब्युलन्ससारखा, वाव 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 वाजतो तो, ॲम्ब्युलन्ससारखा वाजतो. तर लोकांना वाटतं की ॲम्ब्युलन्स झाले. आदिवासी माणसांना हे काही समजणार आहे का? त्यांनी येऊन सांगायला पाहिजे, ते येत नाही, काय नाही. त्यांना 100 वेळा ताकीद दिली तरी पण ते ऐकत नाही. आणि त्याच्यामुळे ते घरातली भांडी पडतात, भयंकर हादरे बसतात तिथं. आणि त्याच्यामुळं घरांना तडा गेल्यात, पत्र्यांवर दगडी येऊन पडतात. त्याच्यामुळं तिथं अजूनपर्यंत जीवितहानी झाली नाही, याच्यापुढं होऊ नये ही प्रशासनाकडं मागणी आहे का त्याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि ते ब्लास्टिंग आहे त्यांचं ते बंद करावं.
तुम्ही आलात मध्ये अलग अलग आहे, तुम्ही अलग आहे का? नाही ना, मग आतमध्ये. या संदर्भात प्रशासनाकडे.
आम्ही वाडा नगरपंचायत हद्दीमधील सर्व कवटेपाडा येथील ग्रामस्थ आज आमच्या पाड्यालगत जी जैनम एंटरप्राइजेस जी दगड खदान आहे ती खदान राजरोसपणे चालू आहे आणि या खदानीमध्ये जो ब्लास्टिंग केला जातो तो बोर ब्लास्टचा दणका एवढा जोरात असतो का त्याचे दगड आज आमच्या तिथल्या रहिवासी घर पत्र्यांवर येऊन पडतात, रहिवासी घरांच्या पत्र्यांवर येऊन पडतात. त्यामुळे आमचा एखादा जीव जाण्याची शक्यता आहे. आज आमच्या घरांना तडे गेलेत. या ब्लास्टिंगमुळे आमची घरं आज पडण्याच्या स्थितीत आहेत. कुठली वित्तहानी आणि जीवितहानी आजपर्यंत झालेली नाही, परंतु या ब्लास्टिंगमुळे जर एखादा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जर जाग येत असेल तर ती खेदाची बाब आहे. आमची प्रशासनाला हीच विनंती आहे की या खदानीवर त्वरित कारवाई करा. तुम्ही जाऊन जागेवर जाऊन त्याची चौकशी करा, पाहणी अहवाल करा आणि आमची विनंती आहे की ती खदान त्वरित बंद करा, जेणेकरून आमच्या जीवाला धोका होणार नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव अरुण फुलार.
अजून ग्रामस्थ कोण बोलेल?
इथे खदानीचा कशा प्रकारे त्रास होतो?
जो तिथं ब्लास्टिंग केली जाते त्या ब्लास्टिंगचा दणका एवढा असतो तर त्या दणक्यामुळे आज आमच्या तिथल्या घरांना तडा गेलेला आहे. ही तडा जाऊन भविष्यामध्ये ही घरं कोसळण्याच्या स्थितीत येऊ शकतात. आम्ही आदिवासी समाजातली घरं आहेत. आम्ही आयुष्यात एकदा घर आमच्याकडून होऊ शकतो, कारण आम्ही रोजंदारीवर काम करून आमचा उदरनिर्वाह करतो. आमची आज गरीब माणसं त्या खदानीवर जाऊन तिथल्या त्यांना विनंती करतात की तुम्ही ब्लास्टिंग हा तुमचा कमी याच्याने तुम्ही ब्लास्टिंग करा, परंतु ते सांगतात तुम्ही कुठेही जा, तुम्ही कुठल्याही प्रशासनाला सांगा का तुम्ही आमचा काही वाकडं करू शकत नाही. आज सर्व ग्रामस्थ प्रशासनाला विनंती करायला आलेली आहेत का तो प्रशासन मायबाप आहे, तुम्ही आमच्या जीवाशी खेळ करू नका. तुम्ही आमचा जीव आमची मागणीला विनंतीला मान देऊन तुम्ही त्या खदानीची चौकशी करा आणि ती खदान बंद करा किंवा त्याला ताकीद द्या. परवानगी देताना तुम्ही कुठल्या अटी शर्तीवर जी परवानगी दिलेली आहे त्याचं तो नियमात पालन करतोय का नाही, हीच आमची मागणी आहे.
खदानीपासून जे ब्लास्टिंग होते त्यापासून जो ब्लास्ट करताना दगड आपल्या घरावरती पडतो का काही?
मागे आता 2 महिने अगोदर आमच्या तिथला आशिष बांबरे त्यांच्या घराच्या पत्र्यावर एक दगड येऊन पडला होता. तो सुदैवाने तर कुठली जीवितहानी त्याच्यानी झाली नाही, पण ही जीवितहानी पुढे होऊ नये म्हणून आमची मागणी आहे का ते खदानीवर तात्काळ कारवाई करावी अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला विनंती आहे.
आता यांचं
तुमच्या शेजारी जी खदान आहे, खदानचं ब्लास्टिंग होते, त्याच्या वेळेस काय काय तिथे तुमच्या घरामध्ये येतात?
घरावरती दगडी पडतात आणि धक्का बसतो जोरात. हां, मांडीवरून भांडी पडतात, दगडी येऊन पडतात, पत्र्यांवर कवड्यांवर पडतात. त्यांना सांगायला आम्ही गेलो का ते काय सांगतात, नुकसानी भरून देऊ आम्ही, पत्र फुटलं पत्र भरून देऊ, कौला फुटली कौला भरून देऊ. हां, माणूस जर गेला तर देणार का भरून?
इथले जे वाड्यातले प्रशासकीय अधिकारी आहेत, इथले तहसीलदार आहेत, तुम्ही आता तहसील कार्यालयामध्ये आले आहेत, काय तुमची मागणी आहे? इथल्या अधिकाऱ्यांनी काय कारवाई करायला पाहिजे?
आम्हाला बंद करायलाच पाहिजे ना, ते बंदच करायला पाहिजे ते.
म्हणजे काय काय नुकसान झालंय तुमचं खदानीपासून?
खदानीपासून तर नुकसानी काय, घराला तडा गेल्यात आमचे, पायांना तडा गेल्यात, दगडी येऊन पडतात 12:30 1 वाजेपर्यंत ते बलाच करतात.
दिवसातून किती वेळ
आराम करायला घरी येतात तेव्हा त्या दगडी येऊन पडते, तेव्हा ते ब्लास्ट करतात ना.
दिवसातून किती वेळा ते लोक ब्लास्टिंग करतात?
2-3 वेळेस तर दुपारी ना, संध्याकाळचे होतात.
2-3 वेळा करतात. संध्याकाळी 5:30 वाजता करतात बोला.
माणसं संध्याकाळी घरी येतात, त्यांचा त्याच वेळेस ब्लास्ट करायचा टाइम होतो.
हां.
त्यांनी थांबायला पाहिजे ना.
काय गावाचं नाव आहे तुमच्या?
कवटेपाडा.
तुमचं नाव काय?
सुरेखा सुरेश बांबरे.
जजमध्ये कोण दिलं तर बोला त्याच्यामध्ये.